तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, काल मी एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये मी महिलांना पूर्ण माहिती दिली होती की आता अर्जाची छाननी होणार आहे, कशा प्रकारे होणार आहे, कोणकोणत्या महिलांचे पैसे बंद होणार आहे. पण आता सरकारने जे आहे ते निवडणुकीनंतर पलटी मारलेली आहे आणि आता जवळपास ऐंशी लाख ते एक कोटी महिलांचे अर्ज आता रिजेक्ट करण्यात येणार आहे, त्यांचे पैसे बंद करण्यात येणार आहे. कारण आता सरकारने अटीसुद्धा वाढवल्या आहे आणि आता सरकार पूर्णपणे अर्जांची छाननी करून ज्या महिलांनी पात्र नसताना सुद्धा अर्ज भरले आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झाले. पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता सरकारने कोणत्या कोणत्या अटी लावल्या आहे की ऐंशी लाख ते एक करोड महिलांचे पैसे आता सरकार बंद करणार आहे, म्हणजे सात हजार पाचशे यापुढे तुम्हाला येणार नाही. महत्त्वाच्या अटीसुद्धा मी सांगणार आहे आणि एका न्यूजपेपरमध्ये सुद्धा पूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे, ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि यामध्ये सरकारने निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढून महिलांना कसे फसवले हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, जुलै महिन्यामध्ये जे आहे ते सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढली, त्यामध्ये जवळपास एक कोटी महिलांनी जे आहे नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज भरले. त्यानंतर नारी शक्ती दूत ॲप ही बंद झाली, एरर यायला लागले आणि त्यासाठी सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पोर्टल काढले आणि त्या पोर्टलवर सुद्धा जवळपास दीड ते दोन कोटी महिलांनी अर्ज भरले. त्यामध्ये सुद्धा भरपूर महिलांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले. काही डॉक्युमेंटचा इश्यू होता किंवा काही टेक्निकल इश्यू होता, यामुळे महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आणि जवळपास दोन कोटी तीस लाख ते चाळीस लाख असे महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा टाकलेले आहे. म्हणजे सात हजार पाचशे रुपये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरपर्यंतचे सात हजार पाचशे रुपये टाकले. मग सरकारला माहीत होतं की नोव्हेंबर महिन्यामध्ये इलेक्शन आहे आणि लोकसभेमध्ये जेव्हा सरकार पडली, म्हणजे खासदार मंत्रिपदाचं जेव्हा इलेक्शन होतं तेव्हा लोकसभेमध्ये सरकार पडली आणि त्यानंतर सरकारने ठरवले की आता महिलांना योजना द्यायची, योजना देऊन महिलांची मतं आपल्याकडे वळवून घ्यायची, म्हणजे महायुती सरकारकडे वळवून घ्यायची, असं मी का म्हणत आहे. कारण बघा, नोव्हेंबर महिन्यामध्ये इलेक्शन होते आणि सरकारने ऐन चार ते पाच महिन्याआधी जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढली. धडाधड जे आहे ते सरसकट तुमच्या आस्थापना विभाग, तहसील कार्यालय, जिल्हा अधिकारी कार्यालय यामध्ये अर्ज अप्रूव्ह करून दिले. त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारची पडताळणी केली नाही. ज्या महिलांनी पात्र नसून सुद्धा या ठिकाणी अर्ज भरले त्यांचे सुद्धा अर्ज अप्रूव्ह केले. ज्या कुटुंबातील तीनपेक्षा जास्त महिलांनी अर्ज भरले, मुलींनी अर्ज भरले, त्यांचे सुद्धा अर्ज अप्रूव्ह करून घेतले. कोणत्याच प्रकारची त्या ठिकाणी पडताळणी केली नाही आणि धडाधड त्या महिलांच्या अकाउंटमध्ये पाच महिन्यांचे पैसे सात हजार रुपये टाकून दिले. आणि आता इलेक्शन संपलं, आता पुन्हा योजना सुरू झाली, पण आता सरकार म्हणत आहे की आता आम्ही अटी लावलेली आहे आणि त्या अटीमध्ये जर महिला बसत असेल, ज्या महिलांनी आतापर्यंत लाभ घेतला, आता त्या महिलांचे सुद्धा आम्ही पैसे बंद करणार. तर त्या अटी काय आहे? सर्वात आधी महत्त्वाची अट होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असाल तर तुमच्या कुटुंबाचे पूर्ण उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, म्हणजे एकत्रित जे काही कुटुंबातील उत्पन्न आहे. असं असून सुद्धा भरपूर महाराष्ट्रातील महिलांनी अर्ज भरले आणि योजनेचा लाभ घेतला. मग सर्वात आधी सरकारने पडताळणी योग्य करायला पाहिजे होती, आधीच व्हेरिफिकेशन करायला पाहिजे होतं की खरंच ही महिला या योजनेसाठी पात्र आहे का, खरंच त्या महिलेच्या घरी टू व्हीलर स्पोर्ट बाईक आहे का, त्या महिलेच्या घरी कार आहे का, त्या महिलेच्या घरचा कोणी पुरुष व्यक्ती किंवा महिला व्यक्ती जी आहे ते सरकारी नोकरीवर आहे का, किंवा मोठे उद्योगधंदे मोठे व्यापार आहे का, त्या महिलांचं एकत्रित वार्षिक उत्पन्न किती आहे, हे सर्व सरकारने आधीच चेक करायला पाहिजे होतं. हे सर्व सरकारने आधी काहीच चेक केलं नाही, कोणत्याच महिलेचं उत्पन्न चेक केलं नाही किंवा कोणत्या कुटुंबामध्ये महिला एकापेक्षा जास्त लाभ घेत आहे का. काही काही कुटुंबामध्ये तीन ते चार महिला या ठिकाणी या योजनेचा लाभ घेत आहे, पण सरकारने काहीच व्हेरिफिकेशन केलं नाही. धडाधड म्हणजे सरसकट अर्ज जे आहे ते महिलांचे अप्रूव्ह करून टाकले. इलेक्शनच्या आधी सरकारने घोषणा केली होती की आता आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये इलेक्शननंतर म्हणजे महायुती सरकार निवडून आल्यानंतर देऊ. पण आता या ठिकाणी सरकार भरपूर महिलांचे अर्ज रिजेक्ट करत आहे आणि पडताळणीसुद्धा सुरू होणार आहे. काही ठिकाणी पडताळणी सुरू झालेली आहे. न्यूजपेपरमध्ये सुद्धा कात्रण आलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या न्यूजपेपरवर जे आहे हे पूर्ण संदर्भासहित माहिती दिलेली आहे की कोणत्या महिलेचे पैसे बंद होणार आणि कोणत्या महिलांचे पैसे जे आहे ते सुरू राहणार. या न्यूजपेपरचं कात्रण तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम I डीवर मिळेल. खाली मी तुम्हाला या ठिकाणी इंस्टाग्राम I D देत आहे, त्या इंस्टाग्राम I डीला फॉलो करून तुम्ही ते कात्रण जे आहे न्यूजपेपरचं ते पाहू शकता आणि पूर्ण बातमी या ठिकाणी वाचू शकता. मग आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सरकारने हे सर्व व्हेरिफिकेशन जे आहे ते इलेक्शनच्या आधीच करायला पाहिजे होतं. मग आता नागरिकांमध्ये आणि महिलांमध्ये प्रश्न पडत आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढून सरकारने सात हजार पाचशे कशासाठी दिले, तर फक्त निवडणूक जिंकण्यासाठी, महायुती सरकार जिंकून जिंकून येण्यासाठी. आणि तसंच झालेलं आहे, म्हणजेच महायुती सरकारची आता सरकार बसलेली आहे. मग हे व्हेरिफिकेशन सरकारने आधी का केले नाही, हा सर्वात मोठा महत्त्वाचा प्रश्न महिला आणि नागरिकांमध्ये आता तयार होत आहे. कारण यामध्ये जवळपास ऐंशी टक्के महिला अशासुद्धा आहेत की त्यांच्या कुटुंबातील उत्पन्न जे आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त आहे, कमावते व्यक्ती आहे आणि अशा महिलांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे आणि आपले पैसे सुरू राहिले पाहिजे यासाठी त्या महिलांनी बी जे पी सरकार म्हणजे महायुती सरकारला भरभरून वोट दिलेले आहे आणि सर्वात जास्त सीटा जे आहे ते महायुती सरकारच्या निवडून दिलेल्या आहे. पण आता सरकारने ज्या महिलांना आधीपासून सात हजार पाचशे रुपये पाठवले आणि आता निवडणुकीनंतर जेव्हा एकवीसशे रुपये महिना पाठवायची वेळ येत आहे तेव्हा ऐन वेळेस सरकार आता पलटी मारत आहे आणि व्हेरिफिकेशनचा मुद्दा सरकारने, पडताळणीचा मुद्दा, छाननीचा मुद्दा आता सरकारने समोर आण-, आणलेला आहे. आणि आता ज्या महिलांना पैसे मिळून सुद्धा त्या महिलांचे अर्ज चेक केले जाईल, त्यांच्या कुटुंबातील उत्पन्न चेक केले जाईल, खरंच ती महिला पात्र आहे का हे सर्व चेक करून, त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असेल तर तुमच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर म्हणजे अर्जावर एक संजय गांधीचं बटन देण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये यस ऑप्शन असेल तर पैसे मिळणार नाही, नो ऑप्शन असेल तर पैसे मिळेल. त्यानंतर सुद्धा अर्जावर महिलांच्या पडताळणी होणार, त्या, त्या अर्जाच्या पडताळणीवर सुद्धा महिलांचे पैसे बंद करण्यात येणार आहे. मग सरकारला एकच प्रश्न विचारायचा आहे की मग आधीच तुम्ही अर्जाची पडताळणी व्यवस्थित का केली नाही, कशाला सर्वात जास्त महिलांचे अर्ज अप्रूव्ह करून दिले, कशाला महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवले, त्याच महिलांना अप्रुव्हल दिलं असतं ज्या पात्र आहे, त्या महिलांना अप्रुव्हल रिजेक्ट केलं असतं ज्या पात्र नाही. मग इलेक्शनमध्ये जिंकून येण्यासाठीच तुम्ही इलेक्शनच्या आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढली आणि खटाखट महिलांच्या खात्यामध्ये सात हजार पाचशे रुपये टाकले, जेणेकरून महिला आपल्याला सर्वात जास्त वोटिंग करतील. आणि तसंच झालं, महिलांनी सर्वात जास्त या ठिकाणी प्रति प्रतिसाद दिला. ज्या महिलांनी कधी वोटिंगसुद्धा केलं नव्हतं त्या महिलासुद्धा घराच्या बाहेर निघाल्या आणि आपली योजना बंद नको व्हायला, मग विरोधी पक्षाचं सरकार जर निवडून आलं आणि त्या सरकारने जर आपली योजना बंद केली तर आपले पैसे बंद होणार. यासाठी महिलांनी महायुती सरकारला समर्थन दिलं आणि आपली योजना सुरू राहावी यासाठी महायुती सरकारलाच मतदान केलं. त्याचप्रमाणे काँग्रेसने जे आहे ते निवडणुकीच्या आधी प्रचारादरम्यान महिलांना एक वचन दिलं होतं की जर तुम्ही आमची सरकार निवडून दिली, म्हणजे महाविकास आघाडीची सरकार जर निवडून दिली तर आम्ही तुम्हाला प्रति महिला प्रति महिना तीन हजार रुपये असे देणार. तरी पण महिलांनी महाविकास आघाडीच्या जे काही प्रतिज्ञापत्र आहे त्यावर विश्वास ठेवला नाही की ही सरकार खरंच आपल्याला पैसे देणार की नाही. जे काही पंधराशे रुपये मिळत आहे, एकवीसशे रुपये होणार आहे, त्यावरच आपण विश्वास ठेवू आणि महायुती सरकारलाच निवडून देऊ, कारण ऑलरेडी आपले अर्ज अप्रूव्ह आहे, आपल्याला पैसे आलेले आहे. महिलांनी तीन हजार रुपयाची लालच न करता आपल्या पंधराशे रुपये आणि एकवीसशे रुपयासाठी महायुती सरकारवरच विश्वास ठेवला आणि त्यांनाच मतदान केलं. आणि आता निवडणुकीनंतर काय होत आहे की ज्या महिलांनी मतदान केलं आता त्यांचेच पैसे सरकार बंद करण्यासाठी या ठिकाणी अटी आणि शर्ती लावत आहे. महिलांनी अर्ज भरले होते तर तेव्हाच पूर्ण व्हेरिफिकेशन करायला पाहिजे होतं आणि तेव्हाच पात्र महिलेलाच त्या योजनेचा लाभ द्यायला पाहिजे होता. तुम्ही सरसकट या योजनेमध्ये सर्व महिलांना लाभ दिला आणि आता त्या महिला त्या सर्व महिलांनी तुम्हाला मतदान केले, जिंकून दिले आणि आता त्या सर्व महिलांचे जे आहे ते पूर्ण सरसकट व्हेरिफिकेशन करणार आणि त्यांचे अर्ज रद्द करणार. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर रद्द झालेल्या महिलांना एकही रुपया मिळणार नाही आणि पात्र झालेल्या महिलांना जे आहे ते त्यांचे पैसे जे आहे एकवीसशे रुपये ते त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर बघा, आता ही सर्व पडताळणी तुमच्या राशन कार्डवर होणार आहे, कारण राशन कार्डमध्ये सर्व व्यक्तींचे नावं असते. कुटुंबामध्ये जे काही व्यक्ती आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा जे काही व्यक्ती असतील त्या कुटुंबातील व्यक्तीमध्ये जर एकाही व्यक्ती नोकरीवर असेल किंवा कोणता तरी व्यक्ती नवीन नोकरीवर लागला असेल, काही दिवसांपूर्वी नोकरीवर लागला असेल, कारण काही दिवसांपूर्वी सरकारने जे आहे ते भरती प्रक्रिया काढली होती आणि त्यामध्ये भरपूर सर्वसाधारण कुटुंबातील मुलं आणि मुली जे आहे ते सरकारी नोकरीवर लागलेले आहेत आणि त्या कुटुंबातील महिलांनी सुद्धा या ठिकाणी अर्ज भरले आणि योजनेचा लाभ घेतला. आता त्या आता त्या महिलांचे अर्जसुद्धा या ठिकाणी अपात्र करण्यात येणार आहे, रिजेक्ट करण्यात येणार आहे, कारण त्या कुटुंबातील मुलं किंवा मुली याआधी किंवा आधीपासून सरकारी नोकरीवर आहे. अरे तर बघा, अशा प्रकारे सरकारने निवडणूक झाल्यानंतर महिलांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर पलटी मारलेली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते, तुमचे मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीवर असताना तुम्ही लाभ घेतला आहे का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.